वाई तालुक्यात अनधिकृत क्रशर प्लांट. क्रशर प्लांटमुळे कुसगाव अनेक समस्यांच्या गर्तेत, जनतेचे जनावरांचे आरोग्य धोक्यात, निसर्गरम्य परिसराचे नुकसान. कुसगाव ते मंत्रालय असा पुरुष, महिला, वृद्ध, बालके यांचे वीस दिवसापासून पायपीट करून आंदोलन. मागण्या मान्य न झाल्यास सामूहिक आत्मदहन करणार, डॉक्टर नितीन सावंत यांचा इशारा. बेकायदेशीर स्टोन क्रशर विरोधातील वाईकरांचे आंदोलन मंत्रालयापर्यंत. बंद करा, बंद करा, कुसगाव येथील क्रशर बंद करा म्हणत सहाशे ते सातशे आंदोलकांचा ताफा चक्काजाम करत आंदोलन तीव्र करत निघाला. नमस्कार, मी श्री संजीव महामुनी. वाई तालुक्यातील कुसगाव येथील बेकायदेशीरपणे क्रशर प्लांटमुळे कुसगाव व परिसर अनेक समस्यांच्या गर्तेत आल्यामुळे गावकरी आक्रमक झाले आहेत. निसर्गरम्य परिसराला प्रदूषणाचा विळखा बसत आहे. रहिवासी व जनावरांचे आरोग्य धोक्यात आले असून घरांसह धोम धरणालाही धोका निर्माण झाला आहे, अशा भावना गावकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. शांत परिसर अशांत झाला आहे. याविरोधात गावकऱ्यांनी तीव्र आंदोलन करीत सहाशे ते सातशे आंदोलकांचा ताफा पायी पायपीट करत मंत्रालयाच्या दिशेने निघाला आहे. या आंदोलनाला वाशी व मुंबई येथील गावकऱ्यांनी पाठिंबा व्यक्त केला आहे. आता माघार नाही म्हणत आंदोलन तीव्र करण्यात आले आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे नक्कीच न्याय देतील अशी खात्री आंदोलकांना आहे.
आज दोन खोऱ्यातून अनेक इथं शेकडो माता भगिनी एवढा सव्वा दोनशे किलोमीटरचा पायी प्रवास करत हे सर्व ग्रामस्थ शेतकरी ह्या मुंबईला मंत्रालयाच्या दिशेने निघालेले आहेत. आणि आज दोन आठवड्याहून अधिक काळ या नागरिकांचं हे दुःख घराणं ऐकण्यासाठी जर लोकप्रतिनिधी येत नसतील तर खरंच आज लोकशाही जिवंत आहे का, हा प्रश्न निश्चितपणे लोकांना इथं पडू लागलेला आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आज या भागातील दोन धरणाच्या या खोऱ्यातील चार पाच गावातले हे नागरिक एका स्टोन क्रशरच्या विरोधामध्ये हे आंदोलन उभं करतायत. खरं पाहिलं तर ते स्टोन
नाव अजित श्रीरंगवरे, गाव कुसगाव.
आणि काय तुमची मागणी आणि कशा करिता हा मोर्चा निघालेला आहे?
आमची ही जी मागणी आहे, लॉंग मार्च आम्ही काढलाय, जवळजवळ सतरा जुलैला काढलाय. आमच्या गावामध्ये एकसर कुसगाव व्याळी या, या ठिकाणी एक अनधिकृत क्रशर उभा राहिलेला आहे. त्याच्या विरोधात आम्ही बरेचशी दोन अडीच वर्षापासून आंदोलनं करत होतो छोटी मोठी, पण प्रशासन असेल, परत पोलीस असतील, स्थानिक तिथले लोकप्रतिनिधी असतील, ते कोणीही आमच्या बाजूने नाहीत. संपूर्णपणे आमच्या विरोधात असल्यामुळे आम्हाला जवळजवळ दोनशे तीस किलोमीटरवरती चालत येऊन सुद्धा अजूनपर्यंत आमच्यापर्यंत कोणी आम्हाला न्याय द्यायला आलेला नाही. आमच्यासोबत आमच्या आया बहिणी सर्व काही चालत येतात, त्यांच्या पाया जर बघितलं तुम्ही तर प्रत्येकाच्या पायाला फोड आले, तर कारण एवढं चालून चालून त्या थकल्यात. पर्यंत त्यांचं एकच मागणं आहे, जोपर्यंत हा स्टोन क्रशर बंद होत नाही तोपर्यंत आम्ही चालत राहणार. जरी आम्हाला चालता चालता मरण आलं तरी आम्ही मध्ये थांबणार नाही, आम्ही मंत्रालयापर्यंत जाणार आहे. आमच्या प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत, स्टोन क्रशर बंद व्हावा, आमच्या सर्वांवरती जे गुन्हे दाखल केलेत खोटे ते बंद करावेत आणि ज्या प्रशासनानं आम्हाला नाहकपणे जो त्रास दिलाय त्यांचं निलंबन करावं. एवढ्या प्रमुख मागण्या आमच्या आहेत.
सर, तुमचं नाव आणि पद पहिलं.
मी संदीप वरे, कुसगाव गावचा रहिवासी आहे. आज तुम्ही बघत असाल, गेल्या अठरा दिवसापासून हा सर चालू आहे. हे जे लॉंग मार्च चालू आहे हे सत्तेच्या विरोधात चालू आहे. स्थानिक आमदार मकरंद पाटील यांच्या यांना साधी याची नोंद घेतलेली नाही. आज महिला असतील, आज एवढी पुरुष मंडळी जवळपास साडेतीनशे लोक आज त्यांचे संसार तिकडे ठेवून, मुलं बाळ तिथे ठेवून आज या मुंबई शहरापर्यंत पोहोचलेले आहेत, मंत्रालयापर्यंत जातील. याचं जोपर्यंत याची दखल घेतली जाणार नाही तोपर्यंत आम्ही हे असंच चालू ठेवणार. स्थानिक लोकप्रतिनिधी यांचं त्याच्यामध्ये साटलोटा आहे. यांनी ह्या खडी खान क्रशरचं उद्घाटन केलेलं आहे. सुरूर पासून महाबळेश्वर ते पोलादपूर मार्गे जो कोकणामध्ये जो रस्ता चाललेला आहे त्या रस्त्याला जी खडी लागणार आहे त्या खडीसाठी हा घाट घातलेला आहे. आमची निसर्गरम्य आणि सुंदर असं गाव यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे. यांना आमची मतं पाहिजेत, पण आमच्या महिलांच्या पुरुषांच्या पायाला आलेले फोड यांना बघवत नाहीयेत. महाराजांनी छत्रपतींनी आपल्याला काय सांगितलेलं, रयतेच्या देठालाही भाजीच्या देठालाही हात लागला नाही पाहिजे, असं शासन झालं पाहिजे. परंतु हे आमदार नामदार यांच्या घरात सत्ता आहे, यांना बँका पाहिजेत, यांना दूध कारखाने पाहिजेत, यांना गिरणी गिरणी पाहिजेत, यांना सगळं पाहिजे आणि यांना सगळ्यांमध्ये ते लोकशाहीचा गळा घोटत आहेत. लोकशाही यांना संपवायचे. आमचं इथं सगळं पुनर्वसन करण्याचा घाट यांनी घातलेला आहे. यांची भागीदारी याच्यामध्ये माझा यांना खुला आव्हान आहे, जर यांची भागीदारी नसेल तर यांनी इतर लोकांना येऊन न्याय दिला पाहिजे. आज एवढ्या अडीचशे किलोमीटर पासून लोक चालत आलेत, यांना साधं सोयीर सुतक नाही. गावामध्ये कोणाची समजा अंत्ययात्रा निघत असेल, कोणाचा बारसा असेल तर तिथे बरोबर पोहोचतात.
सहानुभूती पाहिजे असते. मग ही लोक कशाला एवढी चालत आलेत? यांना न्याय कोण देणार आहे? जर स्थानिक लोकप्रतिनिधी जर न्याय दिला नाही तर मग आम्ही मतदान आणि ह्या सगळा जो लोकशाहीचा घाट ह्या कशासाठी आहे? मला असं वाटतं त्यांनी त्यांच्या मतदारसंघातूनच लोकांना इथे येऊन दिलं नव्हतं पाहिजे होतं. एवढी वर्ष ही मुलं आंदोलन करतायत, या मुलांवरती खोटे नाटे आरोप केलेले आहेत, पोलीस प्रशासनाला दबाव ठेवलेला आहे, सर्व शासकीय यंत्रणा आहेत, प्रांत अधिकारी असतील, सगळे सगळ्यांची मिलावट आहे, सगळे एकमेकाला मिळालेले आहेत. आमचा सर्वांचा निषेध आहे, मी निषेध करतो तुमच्या माध्यमातून आणि मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, हे आंदोलन अजून उग्र होईल. आम्ही शांततेच्या मार्गाने आजपर्यंत आम्ही कोणाचंही नाव घेतलं नव्हतं. आमची अशी अपेक्षा होती लोकांची की इथपर्यंत, गावकऱ्यांची अपेक्षा होती इथपर्यंत यांनी यावं आणि आम्हाला न्याय द्यावा. जर हे असं मिळत नसेल तर लोकशाही, ते लोकशाहीत काम करतात, आम्ही पण लोकशाहीचाच भाग आहोत. आम्ही लोकशाही पद्धतीने त्यांना जे शासन करायचं, जे आम्हाला जे जे करता येईल ते आम्ही त्या पद्धतीने करू.
वास्तविक बघता पुण्यामध्ये ज्यावेळेला आंदोलन होतं त्यावेळेला प्रशासनाचं शिष्टमंडळ येणं स्वाभाविक होतं, मात्र विद्यमान आमदारांनी त्यांचं शिष्टमंडळ पाठवलं होतं त्यावेळेला.
अहो साहेब, ते आमदार असा आपला मोर्चा चाललाय आणि त्या बाजूने गाड्या घेऊन जातात, त्यांच्या गाड्यांचा तो पथक त्यांच्या बाजूने जाते, पण कोण विचारपूस करत नाही. अनेक महिलांना त्रास झाला, दम्याचा त्रास आहे, कोणाला मायनर अटॅक सुद्धा आले या प्रकरणामध्ये, त्यांना हॉस्पिटलाइज केले, साधी विचारपूस करत नाही तुम्ही. शिष्टमंडळ बनणार, शिष्टमंडळ येणार, समित्या बनणार, एका आठवड्यात तुम्हाला निर्णय देतो, परंतु कुठलेच निर्णय होत नाहीत. जनता समोर आहे, आम्हाला इथपर्यंत चालत यायची काय गरज आहे? आज मंत्रालय नाही, आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ आमच्या न्याय हक्कासाठी. आणि आमचा हा या कडी खान क्रशरला पूर्णपणे विरोध आहे गावाचा. गावामध्ये अनेक लोकांना त्रास होतो, हे वेळोवेळी अपरात्री ब्लास्ट करतात, आमचे जनावर त्यांचे जो चारा आहे त्याच्यावरती सगळी धूळ पडलेली आहे, कसं ते जगणार? आज आज लोकांना पण त्रास होतोय. मुख्य जनावर घेऊन आलो आम्ही इथे, ट्रक ट्रॅक्टर सगळे घेऊन आलोय.
नाव सांगा मला.
नंदा चंद्रकांत पारखे.
कुठं चाललं तुम्ही आता?
आम्ही आता मंत्रालयात चाललोय.
कशाला?
खडक क्रशर बंद करायचा आमचा.
कशासाठी?
आम्हाला लय त्रास होतो या गुरांना, परत आमच्या पोराबाळांना, घरांना, आम्हाला लय धोका आहे त्याच्यापासून.
स्थानिक पातळीवर काय तुम्ही निवेदन नाही दिली काय?
काय काही ना मग
तिथल्या अधिकाऱ्यांना तुम्ही काय सांगितलं नाही काय?
सगळे अधिकार झाले, सगळे झाले, कुणाला आमची दया येत नाही. मंत्री गेले, सगळे गेले, म्हणून आम्ही आता पाय रस्ता धरलाय.
किती दिवस झाले चालताय?
आज एकोणीस दिवस झाले आम्ही चालतो या, तरी आमची कुणाला दया नाही, माया नाही, काय नाही. सगळे भिकार झाले जनता ही सगळी. सरकार भिकार आहे, भिकार. मी आता डायरेक्ट म्हणते, मंत्री नाही, कोण नाही, कोण नाही, फक्त निवडून द्या, मग बघतो आम्ही. बहिणी बहिणी बांधल्या, कशाला बहिणी बांधल्या त्यांनी? रस्ते बहिणी चालल्या, त्याचं नाही लाज वाटत सरकारला? हा.
नक्की मागणी काय तुमची?
आमच्या तीन मागण्या आहेत. क्रेचर बंद व्हावा, मुलांवर गुन्हे दाखल केलेले मागे घ्यावं आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आम्हाला त्रास दिला ते निलंबित करावं. त्यांच्या तीन मागण्या आहेत.
आता हा मोर्चा पुढे कुठपर्यंत जाणार
आम्ही मंत्रालयात जाणार आहे.
आणि काय मागणी तिकडे जाऊन तुमची?
हे तीनच मागण्या आहेत, हेच मागण्या मागणार आहे आम्ही. क्रेचर बंद झाला पाहिजे, मुलांवर गुन्हे केलेले माघारी घेतले पाहिजे आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला त्रास दिला त्यांचं निलंबन झालं पाहिजे.
यामध्ये किती महिलांचा सहभाग आहे? किती महिला यामध्ये?
त्या महिला ह्याच्या जवळजवळ पाचशे महिला आहेत.
यामध्ये जे क्रेशर तुम्ही बोलताय त्याच्यामध्ये खाणे चालू आहे, त्याच्यामध्ये गावामध्ये काय परिणाम होतो त्याचा?
गावामध्ये गावामध्ये सगळ्या जमिनीवर धूळ उधळती या, गुरांच्या चाऱ्यावर धूळ आहे, पाण्याचा डबकं बंधारा आहे, त्याच्या सगळ्या बंधाऱ्याचं हे झाले त्याच्या ह्याच्यामुळं घरांना ब्लास्टिंग उडावलं की तडे गेले.
धूळ येते सगळी खडी,
तर बारक्या मुलांना दम्याचा त्रास व्हायला लागल्यात, म्हातारी माणसांना बी तेच व्हायला लागले त्रास.
गुराढोरांच्या पाण्याची सोय बंद झाली सगळी.